नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, आत्तापर्यंतचा सर्वात महत्त्वाचा हा व्हिडिओ ठरणार आहे. त्यामुळे सर्वांना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत आपण नक्की बघा. या व्हिडिओला जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे जे आपण शेअर करा, आपल्या गावाकडच्या व्हॉट्सअप ग्रुपवर आपल्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सध्या जर बघितलं तर तुम्ही बघू शकता, हा महाराष्ट्राचा नकाशा आहे आणि या महाराष्ट्राच्या नकाशामध्ये जे बऱ्याच भागामध्ये आज संध्याकाळी 6 वाजेनंतर तुफानी पावसाचा अलर्ट सांगण्यात येत आहे. आता कोणकोणत्या भागात हा पाऊस पडणार हे सुद्धा आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. सध्याची जर स्थिती बघितली तर जे आहे नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, धाराशिव, लातूर, नांदेड या भागात बघा तुम्ही तुफानी पावसाचा अलर्ट सध्या देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर अमरावती, वाशिम, वर्धा, नागपूर या भागामध्ये सुद्धा अलर्ट आहे. यानंतर आपण मान्सून संदर्भात जाणून घेऊयात. सध्या जर बघितलं तर जे राज्यामध्ये मान्सूनचं आगमन होणार, आता कधी होणार हे आपण सध्या जाणून घेणार आहोत. सध्या जर बघितलं तर जे अंदमान निकोबारच्या लगतच्या समुद्रामध्ये जे मान्सूनचे आगमन होण्याची तारीख जवळपास 22 मेपासून तर आपल्याला जर बघितलं तर 26 मेपर्यंत जे म्हणजे 22 ते 26 मेच्या दरम्यान मान्सूनचे आगमन जे आहे अंदमानमध्ये होण्याची शक्यता आहे. त्यानंतर निकोबार बेटा समूहापासून केरळच्या भूमीवर येण्यासाठी जवळपास 4 ते 5 जूनचा कालावधी लागेल. त्यानंतर महाराष्ट्रात जर बघितलं तर जे 8 ते 10 जूनपर्यंत मान्सूनचे आगमन होण्याची शक्यता आहे. आता ही शक्यता यामध्ये बदलसुद्धा थोडा मागे पुढे होऊ शकतो, मात्र 8 ते 10 जून, जास्तीत जास्त 12 जूनपर्यंत महाराष्ट्रामध्ये मान्सूनचे आगमन होण्याची खबर आहे. यानंतर सध्या जर स्थिती बघितली तर जे मोठे मोठे हवामान अभ्यासकसुद्धा सांगत आहेत की मान्सूनचे आगमन 22 मे ते 24 मेला अंदमान निकोबार, त्यानंतर 1 ते 5 जून केरळ आणि 8 ते 10 जूनपर्यंत महाराष्ट्रामध्ये आगमन होणार. आता सध्या जर बघितलं तर आपण जिल्ह्यावाईज हवामान अंदाज जाणून घेणार आहोत. तुमचा जिल्हा कोणता आहे तुम्ही कमेंटद्वारे नक्की आपले मत नोंदवा. आता आपण सुरुवात करूयात पालघरपासून. तर पालघरमध्ये जे आज फक्त ढग राहील, पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. ठाण्यामध्ये सुद्धा थोडं ढग राहील, हलका ते मध्यम पाऊस पडू शकतो. रायगडमध्ये सुद्धा ढग राहील, हलका ते मध्यम पाऊस पडू शकतो. रत्नागिरीमध्ये सुद्धा ढगाळ परिस्थिती असेल. सिंधुदुर्गामध्ये सुद्धा ढगाळ परिस्थिती असेल. हा सलग पट्ट्यात पाऊस पडणार नाही याची सुद्धा सर्व शेतकरी मित्रांनी नोंद घ्यावी. नंतर कोल्हापूरपासून सुरुवात करूयात. तर कोल्हापूरमध्ये काही ठिकाणी अलर्ट देण्यात आलेला आहे, या ठिकाणी पाऊस पडणार आहेच. आता हा सर्वदूर पाऊस नाही याची सुद्धा सर्वांनी नोंद घ्यावी. यानंतर सातारामध्ये सर्वदूर पाऊस आहे, पुण्यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. अहमदनगरमध्ये सुद्धा म्हणजेच अहिल्यानगरमध्ये सुद्धा जे आहे चांगला जोराचा पाऊस पडू शकतो. आता हा पाऊस वादळी वाऱ्यासह असणार, काही ठिकाणी जे हलका ते मध्यम पाऊस होईल, काही ठिकाणी रिमझिम होईल. नाशिकमध्ये सुद्धा हीच परिस्थिती असेल, पाऊस पडणार आहे.
यानंतर बघितलं तर धुळे, नंदुरबार या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही भागात हलका ते मध्यम, काही भागात अतिउंचीवरील ढग पाहायला मिळणार आहे. आता काय होतं आहे, अतिउंचीवरील जे ढग आहे ते वारे त्या ढगांना इकडे तिकडे वाहून नेतात, त्यामुळे काही भागात पाऊस पडतो, काही भागात पाऊस पडत नाही. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मी सांगितलं की या जिल्ह्यामध्ये याच भागात पाऊस पडेल. जळगावमध्ये जर बघितलं तर जे बऱ्याचशा भागामध्ये जे ढगाळ परिस्थिती असेल, पाऊस त्या ठिकाणी फक्त 10% प्रेडिक्शन आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा 20 ते 25% पावसाचं प्रेडिक्शन आहे. त्यानंतर बीडमध्ये सुद्धा 20 ते 25% पावसाचं प्रेडिक्शन आहे. बीडच्या काही भागात जोरदार पाऊस पडू शकतो. जे नगर जिल्ह्याला सीमेलगत जे भाग आहे, जसं की कडा, आष्टी, त्याचप्रमाणे इकडे जर बघितलं तर जे आहे जालनाच्या बाँड्रीवरचे जे गाव आहे त्या भागातसुद्धा चांगला पाऊस पडू शकतो. यानंतर सोलापूरमध्ये सुद्धा जे आहे जे उस्मानाबाद, नगर आणि पुण्याला खेटून गावे जे आहे त्या भागात चांगला पाऊस पडू शकतो. सांगलीमध्ये सुद्धा पावसाचा अंदाज या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे. यानंतर पुन्हा बघूयात धाराशिव. धाराशिवमध्ये सुद्धा जे आहे अलर्ट या ठिकाणी मोठा अलर्ट देण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाऊस पडणार आहे. दिवसभर खूप गरमी असेल. आता कोणाला अंदाजसुद्धा नसेल की संध्याकाळी पाऊस पडेल, मात्र जोरदार पाऊस संध्याकाळी या ठिकाणी पडणार आहे. यानंतर धाराशिवमध्ये बघा तुम्ही, या ठिकाणी जोरदार अलर्ट या ठिकाणी आहे. लातूरमध्ये अलर्ट आहे, नांदेडमध्ये अलर्ट आहे, वाशिममध्ये सुद्धा या ठिकाणी अलर्ट आहे. म्हणजे स्थिती जर बघितली तर ज्या बऱ्याच भागामध्ये चांगला पाऊस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. परभणीमध्ये सुद्धा या ठिकाणी अलर्ट आहे, थोडासा अलर्ट आहे. जालनामध्ये, बुलढाणामध्ये सुद्धा आपल्याला हलका ते मध्यम अलर्ट पाहायला मिळत आहे. अकोलामध्ये सुद्धा थोडा या ठिकाणी जे अलर्ट आहे, याचीसुद्धा सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. यानंतर बाकीचे राहिलेले जिल्हे बघूयात. वाशिममध्ये, अमरावतीमध्ये सुद्धा पावसाचा जोरदार अलर्ट आहे. वर्धामध्ये, नागपूरमध्ये सुद्धा अलर्ट देण्यात आलेला आहे. आता तुम्हाला मी सांगतो कोणकोणत्या भागामध्ये जे आहे जोरदार पाऊस आहे विदर्भाचे ते बघूयात. गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ या भागामध्ये जे हलका ते मध्यम पाऊस, तर काही भागात फक्त ढग पाहायला मिळणार आहे. आता कोणकोणत्या भागात विजांच्या कडकडाटासह पाऊस पडणार आणि कोणकोणत्या भागात फक्त पाऊस पडणार हे आपण जाणून घेणार आहोत. तर विजांच्या कडकडाटासह कोल्हापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर, नाशिक, यानंतर जर बघितलं तर धाराशिव म्हणजे उस्मानाबाद, लातूर, नांदेड या भागामध्ये जे आहे विजांच्या कडकडाटासह या ठिकाणी पाऊस पडणार आहे. यानंतर जर बघितलं तर अमरावती, वाशिम, वर्धा आणि नागपूर या भागामध्ये जे आहे फक्त पाऊस पडणार आहे. रिमझिम स्वरूपाचा पाऊस, तर काही भागात जोरदार पाऊस. काही ठिकाणी नद्या नाल्यांना सुद्धा या ठिकाणी पाणी येण्याची शक्यता आहे. यानंतर जर बघितलं तर कोणत्या भागामध्ये सतर्क राहण्याची शक्यता आहे, म्हणजे त्या भागात जे हलकं तर रिमझिमच पाऊस कोणकोणत्या भागात येते बघूयात. तर रिमझिम पाऊस गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, यवतमाळ, बुलढाणा, जळगाव, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या भागात, नगरच्या काही भागात, धाराशिवच्या काही भागात, ठाण्याच्या काही भागात, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये जे आपल्याला हलका अलर्ट पाहायला मिळणार, म्हणजे रिमझिम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर कोणत्या भागात पाऊस पडणार नाही, कमी पाऊस असेल तर पालघरमध्ये आणि मुंबईमध्ये थोडा पाऊस कमी असेल बाकीच्या भागाच्या तुलनेचे जर कंपॅरिझन केलं तर. आता शेतकरी मित्रांनो, हा अंदाज आहे फक्त, यामध्ये काय कमी जादा होऊ शकतं, तरीसुद्धा आपला अंदाज जे आहे 50 ते 70% प्रेडिक्शन खरे राहण्याची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. कारण हा जे मॉडेल आहे या मॉडेलनुसार असं पाहायला मिळत आहे की जे अरबी समुद्रातून गरम वारे येतात, म्हणजे जे काय होतं गरम पाण्याचा जो प्रवाह असतो त्यामुळे वारे गरम होतात आणि त्याचप्रमाणे समुद्र जर तापला तर मोठ्या प्रमाणात जे आहे बाष्पीभवन त्या ठिकाणी होते आणि ते बाष्पाचे जे ढग आहे ते वारे ताशी प्रति किलोमीटर 20 किलोमीटर ते 45 किलोमीटर प्रति तास या वेगाने वारे जे आहे ते सारं ढग किनारपट्टीकडे खेचून घेतात. आता मध्ये जर सह्याद्री पर्वत आला तरीसुद्धा या सह्याद्री पर्वताच्या भागांना चिरून हे वारे जे आहे राज्याच्या पश्चिम भागात येतात. त्याचप्रमाणे पश्चिम भागापर्यंत म्हणजे जो नगरचा पट्टा आहे, छत्रपती संभाजीनगरपर्यंतचा पट्टा आहे, या भागात तुफानी पाऊस या वाऱ्यामुळे पडतो. त्याचप्रमाणे बंगालच्या उपसागरामधून सुद्धा जे येणारे वारे आहे, जे येणारे ढग आहे ते सुद्धा विदर्भावर मारा करतात. म्हणजे एकंदरीत महाराष्ट्राचा संपूर्ण महाराष्ट्र जे आहे हा पावसाने धुवून निघत असतो. म्हणजे महाराष्ट्रासाठी एक चांगली बाब आहे. मात्र सध्या जर स्थिती बघितली तर मोठ्या प्रमाणात दुष्काळाच्या झळा राज्याच्या विविध भागामध्ये आहे. विविध जिल्ह्यांमध्ये जे आहे दुष्काळ सदृश्य परिस्थिती तयार झालेली आहे. आता याला ओव्हरकम करण्यासाठी, टॅकल करण्यासाठी पाऊस लवकर येणे गरजेचे आहे. अवकाळी पावसामुळे नुकसान तर होतच आहे, आंब्याचं नुकसान होत आहे, केळीचं नुकसान होत आहे, मात्र तरीसुद्धा काही भागात पावसाची गरज आहे. आता सध्या जर स्थिती बघितली तर जे आहे फळबागांचे नुकसान या पावसामुळे होत असते. मात्र मान्सूनच्या पाऊसपर्यंत जे आहे सर्व पिके या ठिकाणी सुरक्षित राहणे गरजेचे आहे. तरीसुद्धा सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी आव्हान आहे की जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असता, महत्त्वाचा आवडला असेल, चांगला वाटला असेल, माहिती चांगली वाटली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. तुमचं एक शेअरने जे चॅनलची आणखीन रीच पोहोचेल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ जाईल. सर्वांचे धन्यवाद आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.